एक मराठा लढेंगे.
समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी परत उपोषण सुरू केलंय आणि अत्यंत त्यांची वाईट अवस्था सुरू आहे. नववा दिवस आहे उपोषण त्यांच्या, त्यांची तब्येत खूप ढासळत चालली. तर तब्येत त्यांची ढासळत चाललेली आणि सरकारचा असंवेदनशीलपणा बघता आम्ही सर्व बार्शीतील मराठा बांधव सर्वजण एकत्र आलोत आणि उद्या बार्शी बंदची आम्ही हाक देतोय. तर सर्व व्यापारी बांधवांना विनंती राहील, बार्शी तालुक्यातील सर्व सर्व बार्शी तालुका आणि बार्शी शहर हे बंद सगळ्यांनी ठेवावं. मनोज जरांगे पाटलांचा आवाज तो सरकारपर्यंत पोहोचावा आणि सरकारने त्वरित ह्याच्यावर काहीतरी निर्णय घ्यावा आणि सकारात्मकता दाखवावी यासाठी आम्ही सर्व समाज बांधव जमलोय. आणि आम्ही आता थोड्याच वेळाने तहसीलदार साहेबांना पण आम्ही निवेदन देतोय, उद्या बार्शी बंदचं पोलीस स्टेशनला पण देणार आहे. त्या बार्शी उद्याच्या बार्शी तालुका बंदमध्ये अत्यावश्यक सेवा दवाखाने मेडिकल सोडून सर्वांना विनंती राहील की सर्वांनी बंद करून उद्या बार्शी बंद करून त्या आंदोलनाला पाठिंबा दाखवून पाठिंबा दर्शवा.
करता करविता चालता बोलता जो धनी आहे, या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस जबाबदार असतील. कारण एकशे पाच लोकांच्या आमदारांचं पाठबळ, दादा जे बोलतायत, काल माझ्या अनेक त्या पत्रकारांनी मीटिंग घेतली किंवा माझी मुलाखत घेतली त्या ठिकाणी की दादा ते का बोलतात की एकशे पाच लोकांचे स्वतःच आणि सगळे मिळून दोनशे सहा लोकांचं पाठबळ असताना आम्ही तुम्हाला जर भांडायचं नाही तर आम्ही भांडायचं कुणाला? आणि अतिशय रास्त मागणी घेऊन हजारो लाखो लोक त्या ठिकाणी आमच्या माता भगिनी, तेही सांगतो, माता भगिनी त्या ठिकाणी मी माझ्या डोळ्यानं पाहिलेली कथा सांगितली पाहिजे, खरं वास्तव आहे त्या ठिकाणी. तर लाखोंच्या संख्येनं महिला त्या ठिकाणी रोडतायत, त्यांच्या डोळ्यातले अश्रू थांबत नाहीत आणि त्याचमुळं एक उद्रेक होण्याची शक्यता होत असताना सुद्धा दादांनी विनंती केली आणि जिथल्या तिथं सगळ्या गोष्टी थांबल्या. आणि ह्या सर्वांना सपोर्ट करण्यासाठी किंवा आपला बार्शीतला मराठा समाजसेवक त्या लढ्यामध्ये अतिशय तन्मन धनाने भाग घेतोय याच्यासाठी आणि निषेध सरकारचा नोंदवण्यासाठी उद्या सव्वीस तारखेला आपण सर्वजण बार्शी शहर आणि तालुका, तसंच बरोबर आहे ना, बार्शी शहर आणि तालुका बंदची हाक दिलेली आहे. सदरचं वैराग शहर, बार्शी शहर आणि बार्शी ग्रामीण तालुका सर्वांनी उत्स्फूर्तपणे या बंदमध्ये सहभाग नोंदवायचा आहे आणि हा नोंदवत.
या सरकारला आणि राज्यकर्त्याला कालच्या लोकसभेला आपली ताकद दाखवलेली आहे, उद्याच्या विधानसभेला सुद्धा ती आपल्याला दाखवायची आहे. परंतु कुठलाही उद्रेक करत असताना आपल्या समाजातील अनेक तरुण बांधव शिक्षण घेत आहेत आणि त्या शिकणाऱ्या पोरांसाठीच हा आरक्षणाचा लढा आहे. त्यांचं कुठल्याही प्रकारच्या आंदोलनामध्ये नुकसान होऊ नये म्हणून आपल्याला उद्याचं जे बंद आहे बार्शी तालुका तो शांततेने करायचा आहे. या बंदमध्ये सर्व समाज बांधव सहभागी होतील आणि सर्व बार्शी तालुका मराठ्यांच्या एकीची ताकद दाखवेल, एवढं मात्र या निमित्तानं नक्कीच मी या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो. पुन्हा एकदा बार्शी तालुका सगळे सर्वजण जरांगे पाटलांच्या पाठीशी उभे आहेत, त्याचा मला आणि सर्व तालुक्याला आम्हाला नक्कीच अभिमान आहे, एवढं या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा. अरे लढेंगे जीतेंगे. छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा. अरे लढेंगे जीतेंगे. लढेंगे जीतेंगे. मराठ्यांना आरक्षण.